हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण भाज्या आणतो आणि त्या जर आपण व्यवस्थित स्टोअर नाही केल्या तर मग त्या खराब होतात. आमच्या इकडे जवळच नेरूळला भाज्याचं मोठं मार्केट आहे, तिकडे अगदी खूप जास्त स्वस्त अशा भाज्या भेटतात, एकदम फ्रेश भाज्या भेटतात. आणि आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तर तिथं भाज्या खूप जास्त महाग भेटतात, म्हणून मी पंधरा दिवसातून वगैरे असं एकदा तिकडे जाऊन अशा खूप साऱ्या भाज्या घेऊन येते. यातील ज्या काही भाज्या असतात त्या जास्त दिवस टिकतील अशा असतात आणि काही भाज्या या लवकर संपवाव्या लागतात. आणि आपण जर अगदी व्यवस्थितरित्या ह्या भाज्या स्टोअर करून ठेवल्या तर ह्या भाज्या अगदी पंधरा दिवससुद्धा व्यवस्थित राहतात. आणि त्यानंतर भाज्या संपल्या तर मी कडधान्य वगैरे किंवा मग मध्ये मध्ये नॉनव्हेज असतंच, त्यामुळे अशा एकदम जर भाज्या आणून ठेवल्या तर पंधरा दिवस मला भाजी आणण्याची गरज लागत नाही. अगदी डिटेल्समध्ये हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काही मदत नक्कीच मिळेल. तर इथे या पद्धतीने मी खूप साऱ्या भाज्या घेऊन आले होती. भोगीच्या आदल्या दिवशी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी भोगी होती आणि त्यासाठी मला खूप साऱ्या छोट्या मोठ्या भाज्या हव्या होत्या. आणि आमच्या एरियामध्ये भाज्या या खूप जास्त महाग होत्या त्या दिवशी, म्हणजे एरवीसुद्धा खूप जास्त महाग असतात, अगदी साठ रुपये पाव वगैरे, कुठल्या कुठल्या भाज्या चाळीस रुपये पाव वगैरे असतात. मात्र नेरूळला आमच्या इथे एक मोठं मार्केट आहे तर तिकडे भाज्या या खूप जास्त स्वस्त असतात. शिवाय अगदी गावठी पावटा वगैरे, गावठी गवार वगैरे आणि ज्या काही सर्व प्रकारच्या भाज्या असतात त्या अगदी तिकडे खूप साऱ्या प्रमाणात भेटतात. त्यामुळे जेव्हा कधी जास्त प्रमाणात भाज्या आणायच्या असतील तर तेव्हा मी तिकडे जाऊनच भाज्या आणते. फळं वगैरे सुद्धा अगदी स्वस्त भेटतात आणि त्यामुळे मी इथे खूप सारी फळं वगैरे पण घेऊन आली होती. आणि आता गाजरचा हलवासुद्धा बनवायचा होता तर त्यासाठी गाजरं वगैरे आणि बऱ्याचशा काही गोष्टी घेऊन आली होती. आणि त्यानंतर हे सर्व मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर हळदी कुंकूसुद्धा होतं, तर त्यासाठी जी अष्टरची फुलं वगैरे असतात तर तीसुद्धा मी तिकडून आणली होती. त्यानंतर आणल्यानंतर मी सर्व भाज्या वगैरे व्यवस्थित स्वच्छ धुतल्या आणि बेडशीटवरती सर्व भाज्या व्यवस्थित पसरून ठेवल्या होत्या आणि व्यवस्थित सुकवून घेतल्या होत्या. त्याचबरोबर माझ्याकडं जे काही शिल्लक होतं तर ते सुद्धा मी बाहेर काढून ते सुद्धा व्यवस्थित सुकवून घेतलं होतं आणि हे जे कंटेनर आहेत ते सुद्धा व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून घेतले होते. ते जे तुम्ही पाहत आहात तर हे जे कंटेनर आहे ते मी तुमच्यासोबत याआधीसुद्धा शेअर केले होते आणि हे भाज्या ठेवण्यासाठी अगदी छान आहेत. आणि याची जी साईज आहे एकावरती एक असे तीन कंटेनर ठेवले आणि त्याच्या बाजूला हा मोठा कंटेनर आहे तो ठेवला तर माझ्या फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित जागा होते. आणि हे असे लांब असल्यामुळे फ्रीजमध्ये जागा वेस्ट न जाता अगदी छान बसतात. आणि जेव्हा पण आपण भाज्या स्टोअर करण्यासाठी काही कंटेनर वगैरे विकत घेतो तर तेव्हा गोल न घेता या पद्धतीने आयताकृती जर घेतले तर फ्रीजमध्ये अगदी जागा वेस्ट न जाता आपण फ्रीजमध्ये पुरेपूर वापर करू शकतो.
शिवाय आता मी बऱ्याच प्रमाणात टिश्यू पेपर जे असतात तर त्याचा वापर आहे तो जरा कमी केलेला आहे. म्हणजे अशा ज्या मिरच्या वगैरे किंवा काही भाज्या ठेवण्यासाठी आपण जर न्यूजपेपरचा वापर करू शकत असू तर तिथे मी ट्यू जे टिश्यू पेपर आहे तर ते वापरणं थोडं टाळलेलं. इथे मी अगदी पाऊण किलो एवढ्या मिरच्या आणल्या होत्या, जास्त प्रमाणात मिरच्या आणल्या होत्या. यातील काही मिरच्या या थोड्या लालसर झालेल्या होत्या आणि काही होत्या त्या हिरव्या होत्या. लालसर मिरच्या या मला कढीला फोडणी देण्यासाठी किंवा वरण वगैरे बनवण्यासाठी किंवा वरून जे फोडणी देण्याचे प्रकार असतात तर त्यासाठी मी ज्या लाल झालेल्या मिरच्या असतात तर त्या वापरते. त्यामुळे मी जेव्हा मार्केटमधून मिरच्या वगैरे विकत घेते तेव्हा थोड्या लालसर आणि हिरव्या अशा दोन्ही बघून घेते. या मिरच्या अगदी ताज्या आहेत, म्हणजे आत्ता झाडावरून तोडल्यात अशा अगदी फ्रेश मिरच्या आहेत, त्यामुळे याची देठं मी काढलेली नाहीत. एक आठवडा वगैरे झाल्यानंतर मग मी त्याची देठं वगैरे काढेन, कारण एवढ्या जास्त मिरच्यांची देठं मी आत्ताच काढून ठेवणार नाही. शिवाय या ज्या थोड्या वाकड्या वगैरे असतात अशा मिरच्या मी आत्ता वाटण बनवण्यासाठी म्हणजे हिरव्या मिरचीचं वाटण जे बनवायचं आहे तर त्याच्यासाठी ऑलरेडी बाजूला काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर हा जो मोठा कंटेनर आहे तर तो मी शक्यतो सलाड वगैरे ठेवण्यासाठी वापरते, कारण हे जे असतात ते थोडे लांब वगैरे असतात आणि या मोठ्या कंटेनरमध्ये हे खूप जास्त प्रमाणात राहतात, त्यामुळे मी यामध्ये हे भरून ठेवते आहे. मला हलवा बनवण्यासाठी लागणारे जे गाजर वगैरे होतं ते मी आधीच बाजूला काढून घेतलं. शिवाय मग भोगीच्या भाजीसाठी किंवा मग नंतर संक्रांतीमध्ये वगैरे जे सुगड वगैरे आपण ठेवतो तर त्याच्यासाठी सुद्धा लागणार होतं ते मी सर्व बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बाकीचं जे गाजर आणि मुळा वगैरे जे होतं तर ते मी यामध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे शक्यतो जे लांब भाज्या किंवा आपण काय सलाड वगैरे म्हणू शकतो तर ते किंवा मोठ्या आकाराचं जे असतं तर ते या मोठ्या कंटेनरमध्ये राहतं, त्यामुळे यामध्ये मी गाजरं आणि मुळा वगैरे ठेवून दिलेला आहे. त्याचबरोबर ढोबळी मिरची आणि वांगे ठेवून दिलेले आहेत. वांगी मी मागच्याच आठवड्यात आणली होती, त्यामुळे या आठवड्यात मी फक्त भोगीसाठी होतील एवढीच वांगी आत्ता घेतलेली आहेत. आणि त्याचबरोबर जी ढोबळी मिरची असते तर त्याची भाजी आमच्याकडे शक्यतो कोणी खात नाही, फक्त चायनीजमध्ये टाकण्यासाठी किंवा पावभाजी बनवण्यासाठी होईल तर एवढी जे ढोबळी मिरची आहे तर ती मी घेऊन आलेली आहे. शिवाय ही जी टोमॅटो आहेत ही मागच्या आठवड्यातली जी माझी राहिलेली टोमॅटो आहेत तर ती होती आणि ही आत्ता आणलेली टोमॅटो आहेत. आमच्या इथे जवळजवळ चाळीस रुपये किलो वगैरे अशी टोमॅटो आहेत आणि तिकडे मला वीस रुपयाला किलो वगैरे अशी टोमॅटो भेटली, त्यामुळे मी थोडी जास्तच प्रमाणात टोमॅटोसुद्धा घेऊन आलेली आहे. आणि हे जे कंटेनर आहेत तो आत्ता जो मी मोठा कंटेनर ठेवला त्याच्या आतमध्ये हे तीन छोटे छोटे डबे होते, त्यामध्ये आपण आतमध्ये ठेवूनसुद्धा वापरू शकतो त्या कंटेनरमध्ये, शिवाय मग आपण असं वेगळं ठेवूनसुद्धा वापरू शकतो. तर इथे मी यामध्ये जे टोमॅटो असतील किंवा मग अद्रक वगैरे आहे तर ते ठेवण्यासाठी म्हणजे फ्रीजमधून बाजूला ठेवण्यासाठी दुसऱ्या कप्प्यामध्ये ठेवण्यासाठी मी वापरते. आणि त्याचबरोबर हे जे कंटेनर आहे त्याच्या तळाशी ही जी जाळी आहे तर त्यामुळे जर एक्स्ट्राचं जे पाणी काही जमा होतं तर ते भाज्यांमध्ये न जाता त्या जाळीच्या खाली जमा होतं, त्यामुळे आपली भाजीसुद्धा खराब होत नाही. तर या पद्धतीच्या लाल मिरच्यासुद्धा मी नेहमी घेऊन येत असते, म्हणजे चायनीज वगैरे बनवण्यासाठी किंवा वरून फोडणी देण्यासाठी मला हे आवडतं आणि त्यामुळे याची चवसुद्धा अगदी छान लागते. आणि याआधी मी बऱ्याच वेळा टिश्यू पेपरचा थोडा जास्तच प्रमाणात वापर करत होते, पण आता म्हणजे मी हे जे अशा काही भाज्या वगैरे असतील तर त्याला न्यूजपेपर वापरलं तरी चालेल, म्हणून मग मी आता यामध्ये न्यूजपेपर वगैरे वापरते. किंवा मग आपल्याकडे जर जुने कपडे असतील, कॉटनचे कपडे वगैरे असतात जुने, तर ते सुद्धा आपण वापरू शकतो. तरी ते ह्या ज्या म्हणजे फ्राय करायच्या मिरच्या वगैरे होत्या त्यासुद्धा मी यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आणि इथे पाहू शकता तुम्ही आपलं एवढंसं काम झालेलं आहे. त्याचबरोबर इथे मी मागच्या आठवड्यात ॲपल आणलेले होते, तर त्यातील ॲपल माझ्याकडे होते आणि हे जे ॲपल बोर आहे तर तिकडे मला जास्त प्रमाणात थोडे स्वस्तच भेटले, त्यामुळे मी घेऊन आली. शिवाय जे ऑरेंजेस होते तर इथे आमच्या इथे एक किलो शंभर रुपयाला आहेत आणि मला तिकडे शंभर रुपयाला दीड किलो भेटले. आणि शिवाय हे आवळे आहेत, तर मी आता सध्या आवळे भेटतात, तर मी बऱ्यापैकी जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये जाईल तेव्हा मी आवळे घेऊन येते, कारण सकाळी मग आवळ्याचा ज्यूस पिणं होतं म्हणून. आणि त्यानंतर हे जे दाणेवाल्या भाज्या होत्या म्हणजे पावटा असेल किंवा मग तूर असेल, हरभरा वगैरे आणि हे जे गवार वगैरे होती तर तीसुद्धा व्यवस्थित साफ करून म्हणजे सोलून वगैरे घेतलेली आहे. आणि मला घरच्यांनीसुद्धा यावेळी खूप मदत केली, आहोंची तर खूप मदत झाली. त्यांनी हे जे पावटे वगैरे वाटाणे वगैरे होते तर ते सर्व मला सोलून दिलेलं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही असे छोटे छोटे झिपलॉक जे पॅक असतात तर त्यामध्ये मी हे जे दाणेवाल्या भाज्या आहेत म्हणजे पावटे असतील, काळे घेवडे वगैरे किंवा राजमा वगैरे असेल तर ते मी या छोट्या कंटेनरमध्ये टाकून फ्रीझरमध्ये ठेवते. आणि जेव्हा लगेच वापरण्याच्या ज्या भाज्या असतात तर त्या संपल्यानंतर मग मी ते वर जे आपण स्टोअर करून ठेवलेलं आहे तर ते वापरते. तर इथे या पद्धतीने काही काचेचे कंटेनर माझ्याकडे आहेत, ते मी भाज्या स्टोअर करण्यासाठी वापरते, म्हणजे जे दाणेवाल्या छोट्या छोट्या भाज्या असतील तर ते. आणि हे टपरवेअरचे पण आहेत माझ्याकडे, तर ते सुद्धा मी वापरते. हे सुद्धा आपण एकाच वेळी अशी इन्व्हेस्टमेंट केली तर आपण वर्षानुवर्ष असे जे कंटेनर आहेत तर ते वापरू शकतो. आणि हे माझ्या लक्षात आलं आहे की आता बऱ्याचशा ज्या भाज्या वगैरे असतात तर त्या प्लास्टिकपेक्षा काचेचे जे कंटेनर असतात तर त्यामध्ये अगदी छान टिकतात. इथे जेवढे जेवढे कंटेनर आहेत तर ती मी एकाच वेळी घेतलेले नाहीत, मध्ये मध्ये म्हणजे जसं होईल तसं घेतलेले आहेत. आणि हे सर्व वापरून झाल्यानंतर मी परत कबडमध्ये ठेवून देते आणि जेव्हा जास्त प्रमाणात अशा भाज्या आणते तर त्यानंतर तेव्हा मी हे वापरते. हे जे घाटे होते हरभऱ्याचे घाटे ते सुद्धा सोलून झाले होते, अर्धा किलो मी आणले होते तर त्यातील अर्धे हे मी या कंटेनरमध्ये ठेवून दिलेले आहेत आणि जे अर्धे आहेत तर ते मी भोगीसाठी वापरणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी हे जे पावटे आहेत तर ते या कंटेनरमध्ये ठेवते आहे. आणि इथे मी तुम्हाला आता जी बॅग दाखवली ती मी वरती फ्रीझरमध्ये स्टोअर केली होती. अगदी ते सुद्धा छान राहतात. आणि जेव्हा आपण ज्या भाज्या असतात म्हणजे खाली फ्रीजमध्ये स्टोअर केलेल्या त्या संपल्यानंतर ह्या जे पावटे वगैरे किंवा हे तुरीचे जे दाणे आहेत तर ते आपण नंतर वापरू शकतो. आणि फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे हे अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकतात सुद्धा.
तर इथे हे जे हरभरे होते तर ते सुद्धा मी मागच्या आठवड्यात जे आणले होते ते सुद्धा फ्रीजमध्ये वरती स्टोअर केलेले आहेत, ते सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. भोगीच्या आधीच मी भोगीची भाजी बनवून त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, तर त्यासाठी सुद्धा मी आमच्या इथूनच बऱ्याचशा भाज्या आणल्या होत्या आणि त्यातील सुद्धा काही भाज्या माझ्याकडे शिल्लक आहेत. आणि इथे जे मी हे तुरीचे दाणे ठेवलेले आहेत किंवा हे जे हरभऱ्याचे दाणे आहेत तर ते आणि हे पावटे मी भोगीच्या भाजीमध्ये जे टाकायचे आहेत तर त्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. शिवाय वाटाणेसुद्धा आपण आपल्याला जेवढे लागतील तेवढे आपण आत्ता वापरण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि राहिलेले फ्रीजरमध्ये छोट्या झिपलॉक पॅकमध्ये जर ठेवले तर ते सुद्धा अगदी छान टिकतात. शिवाय आपल्याकडे असे काही टिफिन असतात, मुलांचे असतात किंवा माझ्याकडे असे एक दोन टिफिन आहेत, एक प्लॅस्टिकचा सुद्धा आहे, म्हणजे वरून प्लॅस्टिक आहे आतून स्टीलचा आहे, तर तो सुद्धा मी अशा भाज्या वगैरे किंवा फ्रीजमध्ये जर काही ठेवायचं असेल तर त्यासाठी वापरते. माझ्या आहोंचं आता वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ते ऑफिसला जात नाही, त्यामुळे त्यांचे जे टिफिन आहे तर ते सुद्धा मी असे भाज्या ठेवण्यासाठी वगैरे वापरते. तर माझ्या लक्षात हे पण आलं आहे की जर फ्रेश भाज्या असतील तर त्या अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकतात सुद्धा. तर ही जी गवार आहे तर आमच्या इथे जेव्हा मी गवार घेते तर त्या मानाने जेव्हा नेरूळवरून भाज्या आणते तर ती जी गवार आहे तर ती अगदी खूप दिवसांसाठी छान टिकते. प्रत्येक वेळी गोष्टी या महागातल्याच प्रत्येक कामासाठी विकत घेतल्या पाहिजेत असं काही नाही. आपल्याकडे जर असे काही टिफिन वगैरे असतात मुलांचे वगैरे किंवा स्टीलचे कोणतेही डबे असतील तर ते सुद्धा आपण भाज्या ठेवण्यासाठी वापरू शकतो. हे जे काचेचे कंटेनर आहेत ते सुद्धा माझे आहो जेव्हा ऑफिसला जायचे तर त्यांचे जे टिफिन आहे म्हणजे त्याची बॅग आहे त्याच्यामधले हे डबे होते तर ते सुद्धा मी आता भाज्या ठेवण्यासाठी वगैरे वापरते. किंवा हे जे टफरवेअरचे कंटेनर वगैरे आहे तर ते चटणी लोणचं वगैरे घेण्यासाठी ऑफिसला घेऊन जायचे तर ते सुद्धा मला आता वापरात येतात. तर इथे हे जे वाटाणे आहेत तर ते सुद्धा मी अगदी वर्षभरासाठी कसे स्टोअर करायचे याचा व्हिडिओसुद्धा मी मागच्या वर्षी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर या वर्षीसुद्धा मी फेब्रुवारीमध्ये वगैरे जेव्हा वर्षभरासाठी एकदम वाटाणे आणेल तर तेव्हासुद्धा मी तुमच्यासोबत वर्षभरासाठी अगदी छान टिकवण्यासाठी वाटाणा कसा स्टोअर करायचा हे सुद्धा शेअर करेन. तर इथे मी जेवढे आता भोगीसाठी लागणाऱ्या भाज्या होत्या तर त्या मी एका बाजूला अशा काढून घेतलेल्या आहेत आणि ज्या मला फ्रीजरमध्ये वरती ठेवायच्या आहेत तर त्यासुद्धा मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आमच्याकडे असं मी जेव्हा मागच्या वेळी भाजी बनवली म्हणजे मागच्या दोन चार दिवसापूर्वी ही भाजी आणण्यापूर्वी जेव्हा तुमच्यासोबत भोगीचा व्हिडिओ शेअर केला तर तेव्हासुद्धा मी भाजी बनवली होती. त्यामुळे आता मी थोडे कमी प्रमाणातच भाज्या बनवणार आहे. शिवाय जर मला यामध्ये एखादी वस्तू जर नाही भेटली तरी नाही टाकली तरी चालेल, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातल्यांची आवडसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. आमच्या घरी जर बरंचसं काही टाकलं तर त्यातील बाजूला काढलं जातं, तर त्यामुळे सर्वांना जे काही आवडतं तेच टाकून मी भोगीची भाजी बनवते.
तर इथे या पद्धतीने एवढी माझी ही तयारी करून झालेली आहे. आणि त्यानंतर इथे हे जे अद्रक होतं तर ते अद्रकसुद्धा मला तिकडे खूप जास्त स्वस्त भेटलं आणि मला अद्रक लसूणची पेस्ट बनवायची आहे, शिवाय शेजवान चटणीसुद्धा बनवायची आहे. आणि ते पाहू शकता तुम्ही, मागच्या वर्षीपासून आपण पाहतोय की मार्केटमध्ये अद्रक हे खूप जास्त महाग होतं आणि तेव्हा खूप महागातलं अद्रक आणूनसुद्धा आपल्याला वापरावं लागत होतं. तर मला आता खूप जास्त स्वस्त अद्रक भेटलं. एका ठिकाणी मी अर्धा किलो घेतलं आणि दुसऱ्या ठिकाणी असे वाटे लावले होते, दहा दहा रुपयाचे असे वाटे होते, तर तिकडेसुद्धा मी तीन वाटे घेतले. म्हणजे बऱ्यापैकी जवळजवळ किलो एक किलो तर अद्रक मी आणलेलं असेल, तर त्यातील बरं थोडंसं अद्रक आहे तर ते माझं अजून मी बाजूला चाळणीवरती सुकत ठेवलेलं आहे. आणि हे जे फ्रीजमध्ये स्टोअर करायचं होतं तर ते मी सुकवून घेतलं आहे आणि चाळणीवरती जे ठेवलेलं आहे त्याचं मी अद्रक लसूणची पेस्ट बनवण्यासाठी वापरणार आहे. तर बऱ्यापैकी हे सुकलेलं अद्रक आहे, तर सुकलेलं जर अद्रक असेल तर ते जास्त दिवसांसाठी छान टिकतं. आणि हा जो कंटेनर आहे, मगाशी मी तुम्हाला टोमॅटोचा जो कंटेनर दाखवला तर त्याच पद्धतीचा आहे आणि त्यामध्ये असंच जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा याला पाणी वगैरे बिलकुल सुटत नाही आणि हे अगदी छान टिकतं. तर हे जे अद्रक आहे चाळणीमध्ये जे आहे तर ते मी जी मला शेजवान चटणी बनवणार आहे तर त्यासाठी वापरणार आहे. शिवाय आता थंडीचे दिवससुद्धा आहेत, बऱ्याच वेळा आपण अद्रकवाला चाय पितो म्हणजे अद्रकचा चहा पितो, तर त्यासाठी आपण अद्रक आपल्याला हे थोडं जास्त प्रमाणात लागतं. तर हे जे कोबी आणि फ्लावर आहे तर हा जो फ्लावर आहे तो माझा मागच्या आठवड्याचा आहे आणि हा जो फ्लावर आहे तर तो मी आता जास्त घेतला नव्हता कारण मागचा फ्लावर माझ्याकडे शिल्लक होता तर मी अर्धाच घेतला होता. आणि जो फ्लावर आहे तर त्यामध्ये थोडे किडे वगैरे असतात, त्यामुळे जास्त प्रमाणात घेऊन पण त्याचा काही उपयोग नाही, त्यामुळे मी इथे अर्धा फ्लावर आणला होता आणि अर्धा माझ्याकडे आधीचा शिल्लक होता. आणि जेव्हा आपण असे कोबी फ्लावर वगैरे घेतो तर शक्यतो कोबीसाठी तरी आपण मी याला काय केलं की ओल्या कपड्याने वरून थोडासा पुसून घेतला आणि त्यानंतर हे जे क्लीन रॅप असतं तर ते याला मी असं कवर करून ठेवणार आहे. यामुळे हा जो कोबी आहे तो अगदी छान म्हणजे एकदम फ्रेश राहतो. किंवा जे म मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं की ते भरताचं वांगं असतं तर ते सुद्धा आपण असं रॅप करून ठेवू शकतो. यामुळे या भाज्या अगदी छान फ्रेश राहतात. बऱ्याच वेळा आपण जे असं काही प्रेप करून ठेवतो म्हणजे आधीच पूर्वतयारी करून ठेवतो तर ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते. यामुळे आपला जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हाचा वेळसुद्धा वाचतो आणि वस्तू वायासुद्धा जात नाही. तर मी असंच एकदा जेव्हा पावट्याच्या शेंगा आणल्या तर मला असं वाटलं की मी नंतर सोलेन, तर तेव्हा काय झालं की त्यातील थोडेसे जे पावटे होते तर ते मी सोलून घेतले आणि त्यानंतरचा जो पावट्याच्या शेंगा होत्या तर त्या मी तशाच ठेवून दिल्या. नंतर जेव्हा मला लागणार तेव्हा मी ते सोलायला गेली तर त्यामध्ये खूप साऱ्या आळ्या म्हणजे किडे वगैरे होते आणि ते सगळे पावटे त्यांनी खाऊन टाकले होते. मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे जे आपण सोलून ठेवलेले आहे तर ते अगदी छान राहिलेलं आहे. तेव्हापासून बऱ्यापैकी मी कोणतीही भाजी व्यवस्थित साफ केल्याशिवाय फ्रीजमध्ये ठेवतच नाही, त्यामुळे सुद्धा आपल्या भाज्या अगदी छान राहतात सुद्धा. आणि तेव्हा जे नुकसान झालं तर ते नुकसान मी लक्षात घेऊन त्यापुढे पावट्याच्या शेंगा तरी मी कधीच बिना सोलता अशाच फ्रीजमध्ये ठेवत नाही. आणि शक्यतो जे जेव्हा आपण बनवणार आहोत लगच्या लगेच तर ते मी बाहेर ठेवते आणि राहिलेले जे आहे तर ते सर्व छोट्याशा झिपलॉक बॅगमध्ये टाकून मी फ्रीजरमध्ये ठेवते. आणि हा फ्लावर आहे तो सुद्धा खूप नाजूक असतो, त्याला व्यवस्थित ठेवायचा आहे, त्यामुळे मी या हा जो कंटेनर आहे तर त्यामध्येच मी खाली टिश्यू पेपर टाकला आणि त्यामध्ये तोडून याला असं ठेवून दिलेला आहे. आणि जो जुना होता तर तो मी आता जे भोगीची भाजी बनवणार आहे त्यासाठी बाजूला ठेवलेला आहे. जुना म्हणजे अगदी जुना नाही, मी हा जेव्हा मागच्या आठवड्यात तुमच्यासोबत भोगीची रेसिपी शेअर केली तर त्यासाठी आणलेला होता. आणि हा जो भोपळा आहे तो मला आमच्या समोरचे जे राहतात तर त्यांनी दिलेला आहे. याच्यासुद्धा मला घाऱ्या बनवायच्या आहेत तर ते सुद्धा मी याच्यासोबत असं रॅप करून ठेवलेलं आहे. शिवाय हा चाकवत आहे, जी आपली भोगीची भाजी असते तर ती चाकवताशिवाय तर पूर्णच होत नाही. आणि आता मी मुळ्याची भाजीसुद्धा आणली होती, जास्त पालेभाज्या आणल्या नव्हत्या कारण माझ्याकडे आधीचा शेपूसुद्धा होता तर ते होतं, त्यामुळे मी इथे दोनच पालेभाज्या घेऊन आलेली आहे. कारण आता भोगीची भाजी होणार तर ती दोन वेळा खाल्ली जाणार, त्यानंतर पोळ्या होणार, मग मी तिळा तिळाच्या पोळ्या आणि मसाले भात संक्रांतीच्या दिवशी बनवणार आहे, तर त्यामुळे पालेभाज्या ह्या जास्त दिवसांसाठी टिकणार नाहीत, म्हणून मी इथे जेवढ्या एक दोन दिवस पुरतील तर तेवढ्याच पालेभाज्या घेऊन आली होती. आणि चाकवताची जी भाजी आहे ती आपल्याला भोगीच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी सुद्धा हवी आहे, त्यामुळे चाकवत आणि जी मुळ्याची भाजी आहे तर ती म्हणजे या आठवड्यात मी फक्त दोन पालेभाज्या आणल्या होत्या. आणि मागच्या दोन तीन दिवसापूर्वी मी जे शेपूची भाजी आणलेली आहे तर त्यातील थोडीशी शेपू माझ्याकडे शिल्लक राहिलेली आहे. आता जेव्हा मी तुमच्यासोबत भोगीच्या भाजीचा व्हिडिओ शेअर केला तर तेव्हा मी मिक्स भाजी घ्यायला गेली तर जवळजवळ मिक्स भाजी पन्नास रुपयाला पाव वगैरे होती आणि पाव किलोमध्ये प्रत्येक भाजीतील म्हटलं तर दोन चार दोन चार अशा शेंगा वगैरे काय पावटं वगैरे किंवा एक वांगं अशीच भाजी आली होती. तर त्यापेक्षा इथे मी जेव्हा जास्त प्रमाणात भाजी घेतली तेव्हा माझं दोन्ही काम झालं, म्हणजे मला पंधरा दिवसांसाठी भाजीचं टेन्शनसुद्धा नाही, शिवाय माझी भोगीची भाजीसुद्धा अगदी छान जास्त प्रमाणात मी त्यामध्ये पावटे वाटाणे घेवडे जे काही असेल तर ते घालून मी अगदी छान अशी भाजी बनवू शकणार होते. त्यामुळे मला माझे पैसेसुद्धा वाचले आणि माझं कामात कामसुद्धा झालं. त्यानंतर कोथिंबीरीच्यासुद्धा मी दोन जुड्या घेऊन आली होती, कारण आमच्या इथे वीस रुपयाला एक जुडी होती आणि तिकडे मला दहा दहा रुपयाला अशा दोन जुड्या भेटल्या होत्या, त्यामुळे छान अशी कोथिंबीर मला भेटली होती. आणि आता बऱ्याच दिवसापासून मी कोथिंबीर ठेवण्यासाठी या कंटेनरमध्ये कपडा वापरते, म्हणजे आपल्याकडे जर रुमाल वगैरे असेल, जुना रुमाल कॉटनचा वगैरे, तर तो जर असा कंटेनरमध्ये टाकला तर आपली जी कोथिंबीर आहे ती अगदी छान फ्रेश राहते. आणि संक्रांत वगैरे झाल्यानंतर दोन तीन दिवसानंतर याच्यातील मी कोथिंबीरच्या वड्यासुद्धा बनवेन, त्यामुळे मग तोंडी लावण्यासाठी सुद्धा काहीतरी होऊन जाईल. आणि तुम्ही म्हणाल की या भाज्या मी पंधरा दिवस वापरणार आहे, तर यातील बऱ्याचशा भाज्या म्हणजे ज्या आपण फ्रीजरमध्ये स्टोअर केलेल्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला अगदी पंधरा दिवसांसाठी टिकणारच आहेत. शिवाय खाली ज्या आपण रॅप करून ठेवलेलं कोबी असेल किंवा काही तर ते सुद्धा आपलं अगदी छान टिकतं. आता ही जुनी कोथिंबीर आहे ही सुद्धा मी आता वाटण बनवणार आहे, त्याच्यासाठी वापरणार आहे. आणि याच्यातील काही भाज्या जर संपल्या तर मी लगेच भाजी आणायला जाणार नाही, नंतर मी जे काही कडधान्य वगैरे असेल तर ते वापरणार आहे. शिवाय मध्ये मध्ये नॉनव्हेज होणार आहे, त्यामुळे आता मला पंधरा दिवस भाज्या आणण्याचं काही टेन्शन नाही. आणि कोणतीही वस्तू जेव्हा आपण जास्त प्रमाणात आणतो तर ती अगदी जास्त दिवसांसाठी पुरते हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि जर काही आपण पाव किलो किंवा अगदी थोडं थोडं आणत असू तर ते आणलं की लगेच संपतं, तर असं होतं. तर इथे ए एका बॅगमध्ये मी जी सुगडामध्ये टाकणारे जे आहे म्हणजे घाटे वगैरे पावटे वगैरे ते सुद्धा आत्ताच बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने जे फ्रीजमध्ये स्टोअर करायचं होतं तर ते मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. शिवाय मी कांदे, बटाटे आणि लसूणसुद्धा आणलेला आहे, तर तो मी त्याच्या त्याच्या जागी ठेवून दिलेला आहे. तर इथे या पद्धतीने पंधरा दिवसांसाठी अगदी छान माझं काम झालेलं आहे. म्हणजे आता आत्ता सकाळी भाजी काय करू आणि रात्रीसाठी भाजी काय करू हे मला टेन्शन नसणार आहे. तर अगदी डिटेल्समध्ये हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे मला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.